अपेक्षा आहेत आकांक्षा आहेत लोकांना जी पाहिजे सामान्यांना जी, जी गरज आहे ती आज भाजपच्या सरकारला पुरवता येत नसल्यामुळे पुन्हा निवडणुकीला लोकांपुढे जात असताना काय सांगायचं सा। ही मोठी अडचण असल्यामुळे बरेच मंत्री आणि कोणाचे एकाचे नाव घ्याल नको बरेच मंत्री आज हिंदुत्वाची धर्माची भाषा करतात खरं तर ही फक्त राजकीय स्टंडबाजी आहे मला वाटत नाही त्यांची ह्यातनं काही तशी भावना असेल राजकारणात मत मिळवण्यासाठी स्टडी त्यांची कदाचित असेल त्यांच्या अशा बोलण्याने सांगलीच्या शहरातल्या जिल्ह्यातल्या लोकांवर काही परिणाम होत नाही सांगली खेळीमेळी सर्व धर्माला एकत्रित करून सगळ्या जातीला सोबत घेऊन पुढे जाणारा विकासाच्या दृष्टीनं मतदान करणारा मतदारसंघ आहे मला लोकांनी निवडून दिलं अपक्ष म्हणून निवडून दिलं भाजपला पराभूत करून निवडून दिलं विकासाचा दृष्टिकोन ठेवून एक चांगला व्यक्ती चांगले प्रश्न मांडू शकेल म्हणून दिलेला आहे आणि म्हणून ह्या वक्तव्याने राजकारणावर काही फरक पडणार नाही पालकमंत्री महाराष्ट्रात कुठल्याच जिल्ह्याचे अजून नेमले गेले नाही आहेत त्यामुळे सगळ्यांबरोबर सांगलीचे नेमले जातील सांगलीच्या पालकमंत्र्याबद्दल वाद असण काय मला अपेक्षित वाटत नाही सांगलीतलं कोणी मंत्री झालेलं नाही भाजप ह्या ठिकाणी आपल्या लोकांनी दिलेल्या मतदानाच्या बदल्यात या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीला मंत्री करू शकलेला नाही हे दुर्दैव आहे सांगलीच्या जनतेच्या दृष्टीनं ही अडचणीच आहे पण मी आशा करतो एक चांगल्या व्यक्तीला पालकमंत्री करतील जेणेकरून जिल्ह्यातल्या आमदारांची क्षमता नसेल म्हणून बाहेरनं मंत्री देत असतील कदाचित बाहेरनं आलेला व्यक्ती जर सांगलीचा काय तर विकास करला अशी अपेक्षा आपण ठेवूयात माझं भाषण पाहायला गेलं तर मी कार्यक्रमात उशिराही आलो होतो मग मला जर आधीच यायचं असतं मी कार्यक्रमात लवकर आलो असतो लवकर गेलो असतो मी एका कार्यक्रमात होतो आज म्हैसाळच्या आवर्तनाची सुरुवात होती माझ्या हस्ते त्या ठिकाणी मोठर पूजन होऊन त्या ठिकाणी पाण्याची सुरुवात करायची होती हा कार्यक्रम बद्दल मला उशिरा करण्यात आला माझा पूर्वनियोजित कार्यक्रम होता पण आपल्या मतदारसंघात एक चांगला कार्यक्रम होत आहे आणि त्यांच्या वडिलांचे आणि आमचे संबंध चांगले राहिलेले आहेत आणि तो मान आम्ही दिला पाहिजे की सांगलीचा लोकसभेचा सदस्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून एखादे कॅबिनेट मंत्री राज्याचे सांगलीत येत असतील तर त्यांचं स्वागत करणं त्यांना भेटणं ही माझी जबाबदारी आहे मी त्यांच्याशी स्टेजवर बोललो देखील की तुमचं सांगलीत स्वागत करण्यासाठी मी आलेलो आहे आणि मी बोलून निघून की जा, जाणं तुम्हाला जर चुकीच वाढत असेल तर मी बोलणारही नाही मी तसंच जातो तर त्यांनी जाग्र केलं नाही नाही तुम्ही बोलून जाऊ शकता आणि त्यांची परवानगी घेऊनच मी केलो त्यामुळे का बोलले हे बघा भाषण सुरू असताना काही लोक त्यांना राजकीय भाषण करावी लागतात त्यातला तो भाग असेल मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की सांगली ही सर्व धर्म सर्व समाज एकत्र करून एकत्र घेऊन चालणारी सांगली आहे इथं जातीवाद आणि धर्मवाद करून राजकारण बोलतोय त्यांचे वैयक्तिक मत आहेत त्यांची भाषेची ती शैली आहे त्या भाषेत ते बोलले असतील आणि त्यांच्या ह्या बोलण्याने सांगलीच्या कुठल्याही गोष्टीवर काही परिणाम पडेल असं मला वाटत